नमस्कार मित्रांनो, आशालता वापगावकर या प्रसिद्ध गायिका आणि मराठी अभिनेत्री आहे. आशालता यांचे निधन कोरोना काळात झाले. कोरोना काळात निधन झाल्यामुळे त्यांच्या अंत्यसंस्काराला घरच्यांपैकी कोणीही जाऊ शकलं नाही. आशालता वापगावकर या मराठी गायिका, नाट्य अभिनेत्री व चित्रपट अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध झाल्या. मुंबईत एकतीस मे एकोणावीसशे एक्केचाळीस रोजी आशालता यांचा जन्म झाला. अपने पराये या हिंदी चित्रपटात त्यांनी सर्वप्रथम काम केले. या कामाबद्दल त्यांना अवॉर्ड देखील मिळालेला आहे. रायगडला जेव्हा जाग येते हे त्यांचे पहिले नाटक होते. संगीत संशय कल्लोळ या नाटकातील रेवतीच्या भूमिकेतून आशालता यांनी रंगभूमीवर पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी बऱ्याच नाटकांमध्ये उत्तम कामगिरी केली आणि लोकांच्या मनात आपलं उंच स्थान निर्माण केलं. आशालता यांच्या अभिनय कारकिर्दीतील त्यांचे मत्स्यगंधा हे नाटक मैलाचा दगड ठरले. इतक्या वर्षानंतरही त्यांनी साकारलेली मत्स्यगंधा आजही लोकांच्या मनात आहे. या नाटकातील त्यांची गाणी खूप गाजली. मत्स्यगंधाच्या यशानंतर नाटक पूर्ण वेळ करायचे असे ठरवून त्यांनी नोकरी सोडली. The Goa Hindu Association, Chandralekha, Mumbai Marathi Sahitya Sangh, Mauli production, Kalamandir, I M T आदी नाटक संस्थांमधून त्यांनी आजवर पन्नासहून अधिक नाटके केली आहेत. या सर्व नाटकांचे मिळून पाच हजारहून अधिक प्रयोग त्यांनी केले आहेत. रायगडाला जेव्हा जाग येते, मदनाची मंजिरी, गारंबीचा बापू, गुडबाय डॉक्टर, अरुण तुर्क म्हातारे, अर्कस्वामी, गरुड झेप, तुझ आहे तुझापाशी, हे बंध रेशमाचे, विदूषक, ही गोष्ट जन्मांतरीची, भावबंधन, गुंतता हृदय हे, छिन्न, देखणी बायको दुस. त्यांची ही गाजलेली नाटके सावित्री, उंबरठा, पुढचं पाऊल, माहेरची साडी, नवरी मिळे नवऱ्याला, एकापेक्षा एक, आत्मविश्वास आणि अन्य शंभरहून अधिक मराठी चित्रपटही त्यांच्या नावावर आहेत. मराठी नाटक आणि चित्रपटांबरोबरच त्यांनी हिंदी चित्रपटाचा पडदाही गाजविला. दोनशेहून अधिक हिंदी चित्रपटात त्यांनी चरित्र अभिनेत्री म्हणून काम केले. दूरदर्शनवर आशाताईंनी एका कोकणी नाटकात भाग घेतला होता. त्यातील त्यांचा अभिनय बघून नामांकित चित्रपट दिग्दर्शक बासू चॅटर्जी यांनी यांच्याबद्दल चौकशी केली. त्यांचे गुंतता हृदय हे नाटक पाहिले आणि अपने पराये या आपल्या चित्रपटात त्यांना भूमिका दिली. अपने परायेनंतर आशालता यांचा हिंदीतला प्रवास सुरू झाला. अंकुश, अग्निसाक्षी, नमक हलाल, शराबी, कुली, निकाह, सदमा, चलते चलते, अंजीर, आज की आवाज, वो सात दिन, पसंद अपनी अपनी, मंगल पांडे, ये तो कमाल हो गया, तेरी मांग सितारों से भर दूंगा, मरते दम तक, घायल, शौकीन आदी सुमारे दोनशेहून अधिक हिंदी चित्रपटात त्यांनी काम केले. तीन कोकणी आणि एका इंग्रजी चित्रपटातही त्यांनी काम केले आहे. मुंबई दूरदर्शनवरील महाश्वेता तसेच जावई विकत घेणे, कुलवधू या त्यांच्या काही गाजलेल्या मालिका होत. गायिका, गीतलेखिका. विशेष म्हणजे आशालता यांनी कल्याणजी आनंदजी यांच्या वाद्यवृंदातून मुख्य गायिका म्हणून मुकेश, हेमंतकुमार आदींबरोबर काही काळ गाणीही गायली आहेत. अभिनेत्री सुधा करमरकर यांच्या लिटल थिएटरच्या गणपती बाप्पा मोरया या बालनाट्यातील त्यांनी गायलेली तू सुखकर्ता तू दुःखहर्ता, विघ्नविनायक मोरया, संकटी रक्षी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया ही आरती आजही लोकप्रिय आहे. सुधा करमरकर यांच्यामुळे ती आरती गायची त्यांना संधी मिळाली. या दिग्गज कलाकाराने कोरोना काळामध्ये या जगाचा निरोप घेतला. मात्र त्यांची छाप आजही प्रेक्षकांच्या मनात अढळ आहे.